नमस्कार, मी डी टी आंबेगावे. आपण पाहत आहात satya police times.
मॅडमने म्हणले मोठा अधिकारी येणार इथं, बाथरूम धुवा म्हणून आम्ही धुतलो.
त्या मॅ मॅडमनी म्हणल्या होत्या वरचे अधिकारी येईल तर बाथरूम स्वच्छ धुवा.
खराट्याने पण घासलं, ब्रशनं पण घासलं, दोनदा घासलं तरी निघालं नाही.
बाथ
असा हल्ला झाला नाही पाहिजे ना त्यांनी.
पत्रकारांवर प्राणघातक हल्ला करणाऱ्यांवर पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत तात्काळ गुन्हा नोंद करावा यासाठी press sampadak आणि patrakar सेवा संघ जिल्हा शाखा laturच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. काटगाव तालुका latur येथील जिल्हा परिषद शाळेतील काही विद्यार्थ्यांना इन्स्पेक्शनच्या नावाखाली अनेक वेळा संडास बाथरूम साफ करून घेतल्याचा प्रकार घडला असून सदर प्रकरण विद्यार्थ्यांच्या पालकांवर दबाव आणून मिटवण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा जाब विचारण्यासाठी विद्यार्थ्यांचे पालक आणि क्राईम रिपोर्टरचे संपादक धनराज वाघमारे गेले असता मुख्याध्यापक यांनी अरेरावीची भाषा करून गावची इज्जत बाहेर काढतोस का म्हणून मुख्याध्यापक आणि गावातील गावगुंडांनी पत्रकारांवर प्राणघातक हल्ला केला. पत्रकार धनराज वाघमारे हे सिव्हिल हॉस्पिटल latur येथे ॲडमिट आहेत. सदर घटनेची तात्काळ चौकशी करून पत्रकार धनराज वाघमारे आणि कॅमेरामन यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या गावगुंडांवर तात्काळ पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करावा. पीडित मुलींकडून अनेक वेळा संडास बाथरूम साफ करून घेऊन शिक्षण विभागास काळे फासणाऱ्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांना तात्काळ सेवेतून निलंबित करून फौजदारी कारवाई करावी. पीडित मुलीच्या पालकास दडपशाही करत जबरदस्तीनं आमची तक्रार नाही असा जाब नोंदवून घेणाऱ्या वरिष्ठ अधिकारी बी ओ यांना सेवेतून तात्काळ निलंबित करावे. मुलीच्या पालकांची तक्रार नोंदवून न घेणाऱ्या लाचखोर सहाय्यक पोलीस निरीक्षक व भाग जमादार यांची तात्काळ बदली करावी. दहशत माजवणाऱ्या गावगुंडांवर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करावी. गावगुंडांनी दडपशाहीखाली ठेवलेल्या पालक आणि मुलींचं पुनर्वसन करावं आदी मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी latur, पोलीस अधीक्षक latur आणि सीईओ यांना press sampadak आणि patrakar सेवा संघ जिल्हा शाखा laturच्या वतीनं देण्यात आलं. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष लहुकुमार शिंदे, उपाध्यक्ष महादेव पोलदासे, प्रसिद्धी प्रमुख संतोष सोनावणे, ज्येष्ठ पत्रकार शिरीषकुमार शेरखाने, कार्याध्यक्ष रियाज शेख, ॲडव्होकेट राजकुमार दाभाडे, संपादक दिनेश गिरी, आनंद दनके, लिंबराज पन्हाळकर, अमोल इंगळे, साईनाथ गोहणे, अमोल घायाळ, नेताजी जाधव, कृष्णा कोल्हापुरे, नरसिंगे व्यंकटेश, अहिल्या कसपटे, विजय गायकवाड, कावेरी विभूते आदींच्या सह्या आहेत.
काय घडलं होतं शाळेमध्ये त्या दिवशी? तुम्हाला म, असं किती वेळा अ, शिक्षकांनी असं प्रकार घडवला आहे? बाथरूम साफ करायला किती वेळेस तुम्हाला लावलेलं आहे? काय काय झालं? तुमचे नावं काय?
माझं नाव राजनंदिनी खंडू सूर्यवंशी.
मा माझं नाव सायली अजित सरवदे.
माझं नाव संध्या बंडू सरवदे. आम्हाला मॅ मॅडमनी म्हणल्या होत्या वरचे अधिकारी येईल तर बाथरूम स्वच्छ धुवा.
को
खराट्याने पण घासलं, ब्रशनं पण घासलं, दोनदा घासलं तरी निघालं नाही.
बाथरूममध्ये संडास पण धुवायला लावले का फक्त बाथरूम?
बाथरूम.
संडास बाथरूम धुवायला लावलं तुम्हाला? असं किती वेळा धुवायला लावले तुम्हाला शाळेमधले?
दोन दोन.
दोन.
मॅडमनी म्हणले की मोठे साहेब येणार आहे तर बाथरूम धुवा म्हणून आम्ही धुतलो.
किती जण होते तुम्ही?
आम्ही तिघी जण होतो.
मग ती तुम्ही तिघीला सांगितलं का अजून दुसऱ्या कुठल्या मुलीला सांगितलं?
आमच्या तिघीला सांगितलं होतं.
काय म्हणले मॅडमना?
मॅडमनी म्हणले मोठे अधिकारी येणार इथं बाथरूम धुवा म्हणून आम्ही धुतलो.
मग किती क- त्या दिवशी काय घडलं नेमकं? परत तुम्ही घरी येऊन सांगितलं का? कसं झालं नेमकं?
हां
साफसफाई केली त्यांनी.
तुम्ही साफसफाई केली का सगळी?
हां.
ह्याच्या आधी किती वेळा म्हणले तुम्हाला साफसफाई करायला?
दोन वेळेस म्हणले.
ह्याच्या आधी दोन वेळा म्हणले होते का?
तुम्हालाच म्हणतात का दुसऱ्या अजून विद्यार्थ्याला?
आम्हालाच म्हणले होते.
दुसऱ्या विद्यार्थ्याला नाही?
नाही.
काटगावमध्ये अ, लहान विद्यार्थ्यांना, शाळकरी विद्यार्थ्यांना शाळेतल्या मुख्याध्यापकांनी मॅडमनी बाथरूम साफ करायला लावलं. अनेक वेळा बाथरूम साफ करायला लावलेला आहे. असा घटना अ, काटगावमध्ये घडलेली आहे. आपण त्यांचे पालक आहात. काय प्रकार आहे नेमका, कसं घडलंय सगळं?
अठ्ठावीस तारखेला ती घटना घडलेली आहे, अठ्ठावीस डिसेंबरला. मग दोन तीन दिवस आमचं लेकरू शाळेमध्ये जायला गेलं. मी म्हणलं का जाणार गेलं बाळा, तर आम्हाला संडास बाथरूम साफ करायला लावायला येतं म्हणून शिने आम्हाला सांगितलं की त्या सात तारखेला सात तारखेला सांगितल्यानंतर आम्ही आठ तारखेला बी डी ओ, शिक्षण अधिकारी, C O, collector, S P ऑफिसला आम्ही जाऊन शिने अर्ज दिले. अर्ज दिले असता दुसऱ्या दिवशी नऊ तारखेला आपलं शिक्षण अधिकारी येऊन शिने शाळेमध्ये मग आमच्याशी संपर्क ठेवून शिने ठेवायचा तर त्यांनी गावाल्याशी संपर्क ठेवला आणि संपर्क ठेवून शिने शे दोनशे पोरं शाळामध्ये गोळा केले आणि दबावपोटी काही जणांनी सह्या केल्या आणि काही जणांनी केलेल्या नाहीत.
नेमका प्रकार काय घडला होता आणि ते कशामुळे तुम्ही एवढं म्हणजे एवढ्या लोकांपर्यंत पोहोचलात?
तर आम्ही शाळेमध्ये लेकरं शाळाला शिक्षणासाठी पाठवत आहोत का संडास बाथरूम त्यांचं साफ करा पाठवतो, ही आमचा पहिला मुद्दा आहे.
तुमची काय त्याच्यावरती प्रतिक्रिया आहे या घटनाक्रमावर?
याच्यावर आमची घटक क्रमांकावर आमची हेच प्रतिक्रिया आहे की त्यांना निलंबित करण्यात यावं.
त्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी ल- या काटगावमध्ये पत्रकार आले होते. त्या दिवशी काय प्रकार घडला नेमका?
त्या दिवशी प्रकार काय घडला, त्यांनी शाळेमध्ये गेले. शाळेमध्ये गेले असता त्यांची ते त्यांची प्रक्रिया काय करायची ती केली. मला स्टँडवर बोलवलं, मी स्टँडवर गेलो. स्टँडवर गेलो असता ते मेडिकलमध्ये होते. मग मेडिकलवर जात असताना काय मेडिकलवर जात असताना ते माझ्या मागोमागं आलं. मग तेवढ्यामध्ये आपले ते पत्रकार जे आहेत त्यांनी शूटिंग चालू केली. अरे ही कोण आहे की पत्रकार म्हणून मी म्हणलं माझे सोयरे आहेत, काय माझे सोयरे आहे ते, तर तुम्ही असं काय करू नका. तर त्यांचा मोबाईल फोडला, कॅमेरा फोडला आणि त्यांना मा मारणाचं मारला. आणि मला एक मिनिमम माझ्या अंदाजाने दहा अकरा जण असतील.
किती लोक होते मारहाणीमध्ये पत्रकाराचे? तुम्ही घटनास्थळावर उपस्थित होतात का?
घटनास्थळावर उपस्थित होतो, मी सोडवत होतो.
पत्रकार ते बरेच वेळ तिथं बेहोश पडले असं समजतंय.
हो हो बेहोश पडलेले होते. त्यावेळेस सगळे मारले आणि पळून गेले. त्याच्यामध्ये सी सी कॅमेरे आहेत, तिथं सी सी कॅमेरेमध्ये फुटेज आहेत. काय
पत्रकारावर जो हल्ला झाला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
असा हल्ला झाला नाही पाहिजे ना त्यांनी.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.